उपवास म्हटलं की आपण आपल्या घरी वेगवेगळे उपवासाचे पदार्थ बनवत असतो. काही तिखट असे पदार्थ बनवतो, त्याचप्रमाणे काही गोडही पदार्थ बनवतो. आज आपण रताळ्यापासून एक नवीन असा पदार्थ बनवत आहोत की जो तुम्ही कधी बनवला नसेल किंवा कधी पाहिलाही नसेल. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज शिवरात्र विशेष उपवास स्पेशलमध्ये आपण रताळ्याचा शीरा पाहूया. खूप नवीन पद्धत आहे आणि खूप असा चवीला चविष्ट असा हा शीरा बनवून तयार होतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर इथे बघू शकता अप्रतिम असा हा शीरा आहे आणि तोच मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे तुम्ही बघू शकता मी या प्रकारे रताळे घेतलेले आहे. आता इथे जे रताळे आहे ते छोटे असे रताळे आहे. जर मोठे रताळे मिळत असेल तर ते सुद्धा तुम्ही तिथे वापरू शकता. आता हे जे रताळे घेतले आहे त्याच्यावरचे आपल्याला सर्वात आधी साल काढायचे आहे, जेणेकरून आपले जे रताळे आहे त्याचे साल जर शिजल्यावर आपण काढले तर ते व्यवस्थित निघत नाही. म्हणून आपल्याला कधीही जेव्हा आपण रताळ्याचा शीरा बनवतो तेव्हा आपल्याला आधी याचे साल अशा प्रकारे काढून घ्यायचे आहे. आता पूर्णतः रताळ्याचे साल काढणं झाल्यावर आपल्याला त्याचे जे देठ असतात किंवा त्याला थोड्याफार मुळा असतात ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकता या प्रकारे मी पूर्णतः देठ व साल याचे काढून घेतले. पूर्णतः देठ व साल काढून झाल्यानंतर आता आपल्याला जे रताळे आहे त्याला अशा प्रकारे चिरून घ्यायचं आहे. याच्या आधी मी जो तुम्हाला रताळ्याचा शीरा दाखवला होता, जो व्हिडिओ या चॅनलवरती उपलब्ध आहे, तो जो आहे तो मी पूर्णतः रताळे शिजून घेतलेले आहे आणि नंतर तो शीरा कसा बनवायचा तोही दाखवलेला आहे. पण आजचा जो शीरा आहे तो एकदम नवीन पद्धत आहे आणि खूप असा चवीला चविष्ट हा शीरा बनवून तयार होतो. म्हणून अशा प्रकारे सुद्धा तुम्ही रताळ्याचा शीरा नक्की करून पहा. आता अशा प्रकारे आपल्याला पूर्णतः रताळे जे आहे ते चिरून घ्यायचे आहे किंवा आपल्याला याचे अशा प्रकारे किसून जरी घेतले ना तरी चालते, पण मी अशा प्रकारे याला चिरून घेणार आहे. आपल्या या चॅनलवरती नवनवीन असे व्हिडिओ मी टाकत असते, ज्याच्यामध्ये रेसिपी तशाच किचन टिप्स पण मी घेऊन येत असते. आता सध्या शिवरात्र एकदम जवळ आलेली आहे आणि शिवरात्री निमित्त आपण उपवासाचे जे पदार्थ आहे ते या चॅनलवरती पाहत आहोत. तर इथे बघू शकता या प्रकारे पूर्णतः जे रताळे आहे ते मी चिरून घेतलेले आहे. पूर्णतः जे रताळे आहे ते चिरून झाल्यानंतर आपल्याला हे जे रताळे आहे ते स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे आणि एका गॅसवर आपल्याला कढई गरम करायला ठेवायची आहे. बघू शकता इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला 2 चम्मच असं तूप इथे घालून घ्यायचं आहे. तूप घातल्यानंतर आपल्याला हे तूप छान असं गरम होऊ द्यायचं आहे आणि ज्या रताळ्या आपण धुवून घेतलेले होते ते रताळे याच्यामध्ये अशा प्रकारे घालून घ्यायचे आहे. आता जेव्हा आपण हे रताळे याच्यामध्ये घालू तेव्हा एक गोष्ट लक्षात घ्यायची की आपल्याला हे रताळे तिथपर्यंत भाजायचे आहे ते जिथपर्यंत याचा छान असा कलर चेंज होत नाही किंवा याला असा लालसरपणा येत नाही तोपर्यंत. कारण की आपल्याला जेव्हा आपण हे जे रताळ आहे ते पूर्णतः तुपामध्ये भाजल्यानंतरच हा जो शीरा आहे तो खूप असा चवीला चविष्ट बनणार आहे. म्हणून आधी जे रताळ्याच्या फोडी आहेत त्या आपल्याला या तुपामध्ये छान अशा भाजून घ्यायच्या आहे किंवा परतून घ्यायच्या आहे. इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ पाहत आला असाल तर प्लीज या व्हिडिओला एक लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तसेच जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इथे बघू शकता आपला जो रताळ्याचा कलर आहे तो चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे आणि अशाच प्रकारे आपल्याला रताळ्याचा जो कलर आहे तो चेंज व्हायला पाहिजे. आता इथे आपल्याला थोडं पाणी घालून घ्यायचं आहे, अशा प्रकारे परतून घ्यायचं आहे आणि याच्यावर एक झाकण ठेवून आपल्याला 10 मिनटं हे रताळे मंद आचेवर असे शिजू द्यायचे आहे, जेणेकरून हे रताळे पूर्णतः शिजले गेले पाहिजे. तर इथे बघू शकता पूर्णतः 10 मिनटं झालेले आहे आणि 10 मिनिटांनंतर मी जेव्हा हे चेक केलं तेव्हा रताळे छान असे शिजून तयार आहे. आता जे हे रताळे आहे त्याला अशा प्रकारे चमच्याने आपल्याला असे फोडून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता किती असे छान शिजलेले आहे आणि न पाणी घालता किंवा जास्त पाणी न घालता हे रताळे फक्त वाफेवर असे शिजल्यासारखे शिजले आहे. मस्त असे चवीला चविष्ट असा हा शिरा बनून तयार होतो. आता आपण ह्या जो रताळ्याचा शिरा आहे तो तिथपर्यंत परतायचा आहे तिथपर्यंत याचा तूप सुटत नाही. आपल्याला अशाच प्रकारे याला 10 मिनटं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून याला तूप सुटल्यासारखं. अगदी जवळ शिवरात्री आलेली आहे आणि या शिवरात्रीनिमित्त मी छान छान असे उपवासाचे पदार्थ माझ्या या चॅनलवरती टाकलेले आहे, जसं की उपवासाचे उत्तप्पे आहे, उपवासाचा ढोकळा आहे आणि बरेच काही. तर तुम्ही ते जर व्हिडिओ पाहिले नसतील तर ते सुद्धा जाऊन पहा आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बघा, हा जो रताळ्याचा शिरा आहे हा आपल्याला तिथपर्यंत परतायचा आहे जोपर्यंत याला तूप छान असं सुटणार नाही किंवा जोपर्यंत हा छान असा कोरडा पडणार नाही तोपर्यंत आपल्याला हा शिरा अशा प्रकारे परतायचा आहे. अगदी 10 मिनटं लागतात आणि 10 मिनिटांनंतर याला छान असं तूप सुटल्यासारखं होते. तर तुम्ही बघू शकता इथे बऱ्यापैकी तूप असं सुटल्यासारखं झालेलं आहे आणि तुम्ही या शिऱ्याचा कलरसुद्धा पाहू शकता, खूप असा चेंज झालेला आहे. म्हणजेच आपला जो शिरा आहे तो साखर टाकण्यासाठी तयार झालेला आहे. आता या स्टेजवर आपल्याला इथे साखर घालायची आहे. कलरसुद्धा तुम्ही पाहू शकता किती असा चेंज झालेला आहे. तर आता इथे मी साखर घालून घेते. तर इथे बघू शकता मी अर्धी वाटी साखर घातलेली आहे. एवढ्या शिऱ्यासाठी अर्धी वाटी साखर व्यवस्थित होते किंवा तुम्ही चमच्याने जर विचारायला जाल तर 5 ते 6 चम्मच इथे साखर मी घातलेली आहे. शिरा कमी होता आणि तसंही रताळ हे गोड असतात म्हणून याच्यामध्ये साखर ही कमीच घालायची. तर इथे बघू शकता अशा प्रकारे आपण शिऱ्यामध्ये साखर मिक्स केलेली आहे आणि आता आपल्याला पाक सुटेपर्यंत हा शिरा छान असा होऊ द्यायचा आहे. तर इथे बघू शकता छान असा शिरा आपला झालेला आहे आणि याला पाकसुद्धा छान असा सुटलेला आहे. या शिऱ्याचा कलरसुद्धा तुम्ही पाहू शकता किती असा छान झालेला आहे किंवा किती मस्त असा कलर इथे आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण थोडी वेलची पूड घालून घेऊया, असेल तर ड्रायफ्रूट्ससुद्धा आपण घालू शकतो. आणि मस्त इथे आपला रताळाचा शिरा तयार आहे. कलरसुद्धा तुम्ही बघू शकता खूप मस्त आलेला आहे. तसंच हा शिरा खूप असा चवीला चविष्ट आहे, कारण की आपण हा शिरा बिलकुलच रताळे उकळून न करता तसा डायरेक्ट केलेला आहे म्हणून याची चव आणखीनच वाढलेली आहे. नक्की ट्राय करा. आपण गाजराचा हलवा नेहमीच करत असतो, पण यावेळेस तुम्ही रताळ्याचा अशा प्रकारे शिरा नक्की बनवा आणि तुमच्या घरी सगळ्यांना द्या. खूप खूप आवडेल हा रताळ्याचा शिरा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार. धन्यवाद.